बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी आपण जे उपस्थित आहोत ते धर्मांतर विरोधी चळवळीला विरोध करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. अत्यंत कमी वेळेमध्ये आणि थोड्याशा थोड्याशा निरोपा निरोपावरती आपण ह्या ठिकाणी उपस्थित झालेला आहात, त्याबद्दल मी सर्व हिंदू प्रेमी अभिमानी सर्व मंडळींचं, साधू संतांचं, महंतांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. माझ्या अगोदर अनेक वक्त्यांनी आपली भूमिका मांडलेली आहे. आमचे विश्व हिंदू परिषदेचे मंत्री संतोषजी खामकर यांनी देखील अतिशय रोखठोक भूमिका मांडलेली आहे आणि म्हणून या निमित्तानं मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की काही तथाकथित मंडळी या डिसेंबरच्या शेवटच्या सप्त्यामध्ये धर्मांतराची चळवळ अत्यंत मोठ्या अभिमानानं आणि त्वेषाने ह्या ठिकाणी राबवतात. त्यांना ह्या कार्यक्रमाच्या निमित्त मी एक निश्चितपणे इशारा देऊ इच्छितो की आमच्या गोरगरीब सर्वसामान्य हिंदू मंडळींचं जर तुम्ही धर्मांतर करायचा प्रयत्न केला तर निश्चितपणे तुमचे हातपाय हे शरीराच्या वेगळे झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि याची सर्वस्वी जबाबदारी ही तुमची स्वतःची, तुमच्या कर्माची असेल. मग त्यावेळेस मात्र तुमच्या नशिबाला आणि देवाला दोष देऊ नका, एवढंच मी या ठिकाणी तुम्हाला निक्षून सांगतो. कारण प्रत्येक हिंदू धर्माभिमानी बजरंग दलाचा कार्यकर्ता, विश्व हिंदू परिषदेचा प्रत्येक कार्यकर्ता आज या ठिकाणी तुमच्या या धर्मांतर चळवळीवरती लक्ष ठेवून, बारीक लक्ष ठेवून आहे. तुम्ही ज्या ज्या गावामध्ये हिंदूंचं धर्मांतर करायचा प्रयत्न कराल त्या त्या ठिकाणी तुम्हाला तोंड घशी पाडलं जाईल, एवढंच या ठिकाणी निक्षून सांगतो आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी ही तुमची असेल. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो आणि प्रत्येक धर्म अभिमानीला एवढं सांगू इच्छितो, आपल्या गावामध्ये, वस्तीमध्ये, आपल्या परिसरामध्ये अशी नाठाळ चळवळ करणाऱ्यांना माणसांना हाणून पाडा. बंधूंनो, ज्यावेळी ह्या गोव्यामध्ये इंग्रज आले त्यावेळी एक तो वधस्तंभ म्हणून त्या ठिकाणी गोव्यामध्ये आहे, सेंट झेवियर्स त्यांचं नाव, त्या संत त्याला स्वतःला ते संत म्हणून घेतात. ऐंशी हजार हिंदूंचं धर्मांतर न झाल्यामुळे खरे सले आम कत्ल त्यांनी केलेली आहे. असा हा निष्ठुर आणि शांतिप्रिय स्वतःला धर्म म्हणून घेणारी ही मंडळी आहेत. फक्त यांच्यापासून आपण सावध राहा, एवढीच या ठिकाणी मी आपणाला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की.
आपला जगामध्ये सर्वश्रेष्ठ असा सनातन धर्म, भागवत धर्म आपण मानतो आणि तो धर्म प्रसार करण्यासाठी, वाढवण्यासाठी आपल्या धर्मावरती बाकीच्या धर्मांचं जे संक्रमण होतंय, धर्मांतरण केलं जातंय, तर त्याची जागृती करण्यासाठी आपण खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी आलेलो आहोत. ही जागृती करत असताना आपण जे डायरेक्ट धर्मांतरण होतंय ते कुठेतरी रोखलं पाहिजे. ते रोखण्यासाठी आज खऱ्या अर्थानं स्वामीजींची जी प्रवचनं होतात, विठ्ठल मंदिरामध्ये होतात, गीता पारायण होतं, तर यामध्ये आपण जर सर्व आपल्या आत्ताच्या ज्या येणाऱ्या पिढ्या असतील, तर लहान मुलं असतील, तरुण असतील, वयस्कर असतील, या सगळ्यांनी त्याच्यामध्ये जर सहभाग घेतला, आपल्या स्वतःच्या धर्माचं जर आपल्याला महत्त्व समजलं तर आपण निश्चितच धर्मांतर ऑटोमॅटिक कमी होईल किंवा जे धर्मांतर आत्ता केलं जातंय ते रोखलं जाईल. आणि त्याला जर खऱ्या अर्थानं गरज असेल तर आजला आध्यात्मिक वातावरण आपलं चांगलं करण्याची गरज आहे. स्वामी विवेकानंदांना खऱ्या अर्थानं एक प्रश्न विचारला होता का आपल्या हिंदू धर्मावरती आक्रमणं आपण कशी सोडवली पाहिजेत, कशी जी आली त्याला आपण कसं सामोरं गेलं पाहिजे. तर त्यावेळेला स्वामी विवेकानंदांनी सव्वाशे वर्षापूर्वी आपल्याला उत्तर दिलं होतं आणि आजलाही तेच आपण आचरणात आणलं पाहिजे. त्यावेळेला स्वामी विवेकानंद म्हटले होते का बाकीचे जे संप्रदाय आहेत, जे धर्म आहेत, त्यांच्या धर्माला जेवढे कट्टर आहेत तेवढेच तुम्ही हिंदू धर्माप्रती कट्टर राहा, तुमचा धर्माचं आचरण करा, पालन करा, तर तुमचा धर्म मोठा होईल. अगदी साध्या भाषेमध्ये स्वामी विवेकानंदांनी आपल्याला सांगितलं होतं आणि तेच इथून पुढे आपल्याला आचरणात आणायचंय. आपण कुठल्याही धर्माच्या पंथाच्या विरोधात नाही, तर आपला धर्म, आपली संस्कृती, आपला सनातन धर्म, भागवत धर्म याचं महत्त्व जगामध्ये किती आहे, त्याची जगाला गरज किती आहे, हे पटवून देण्यासाठी आपण आज या ठिकाणी एकत्र झालेलो आहे. आपण पाहतो एकतीस डिसेंबरच्या काळामध्ये धर्मांतराचा जो वेग असतो तो अत्यंत वाढलेला असतो आणि धर्मांतर करत असताना आपले दीन ग-, दीनदयाळ गरीब असतात लोक, त्यांना धर्माबद्दल माहीत नसते, अशा लोकांना काहीतरी लालूच दाखवून, आकर्षण दाखवून त्यांचं धर्मांतरण केलं जातं. तर ती जागृती करणं आपल्या प्रत्येक हिंदू धर्मयाचं कर्तव्य आहे. आपण ते सर्वजण पार पाडू असं या ठिकाणी मी विनंती करतो आणि थांबतो.
धर्मांतर विरोधी निदर्शनासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व संघ परिवार, भारतीय जनता पार्टी, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, धर्मजागरण विभाग, त्याचबरोबर इस्कॉन आणि सर्व हिंदुत्ववादी संघटनांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आज आपण पाहत आहोत की सर्वात सनातन हा हिंदू धर्म असताना देखील धर्म आपल्याला वाढवायची गरज नाही, पण आज आपल्याला आपला धर्म टिकवण्यासाठी जर आपल्याला रस्त्यावर उतरावं लागत असेल तर इतकी खेदाची आणि दुःखाची गोष्ट आपल्यासाठी दुसरी कोणती नाही. आज आपण पाहत आहोत की नाताळचा सण आला आहे आणि त्या निमित्तानं प्रत्येक शाळेमध्ये संताचा गणवेश घालून मुलांना आज आईबापांची चढाओढ लागली आहे की संताचा ड्रेस घालून मुलांना घेऊन त्या ठिकाणी ख्रिश्ची धर्माचा प्रसार करण्यासाठी मुलांना प्रोत्साहित केलं जात आहे. माझं सर्वांना आव्हान आहे की जेव्हा कधी आपला धार्मिक उत्सव असतो त्यावेळेस आपण आपल्या मुलांना कुठलाही गणवेश घालून त्या ठिकाणी आनंदाने घेऊन जात नाही, परंतु शिक्षणाच्या पाश्चिमात्य शिक्षणाच्या नावाखाली आज आपण आपल्या मुलांना असे अनेक वेगवेगळे ड्रेस घालून त्या धर्माचा प्रचार आणि प्रसारासाठी प्रोत्साहित करत आहोत. यामुळे आपली पुढची पिढी देखील आपल्या धर्मापासून दूर जात आहे. तरी मी सर्व हिंदू बांधवांना आवाहन करत आहे की या नाताळच्या निमित्ताने कुणीही आपल्या मुलांना संताचा ड्रेस न घालता आपला वासुदेवाचा ड्रेस घाला आणि आपल्या धर्माचं आणि आपल्या संस्कृतीचं जतन करण्यासाठी सर्व हिंदू बांधवांनी प्रयत्न केले पाहिजे. त्याचबरोबर मी विश्व हिंदू परिषदेच्या वतीने आवाहन करतो की आपल्या पूर्ण पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा पूर्ण भारत असेल किंवा आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये असेल, आत्ता नाताळच्या निमित्ताने अनेक गावोगावी अनेक ख्रिश्चन मिशनरीचे लोक फिरत आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला विचारत आहे की या ठिकाणी चर्च आहे का किंवा या ठिकाणी चर्चा प्रेयर चालतात का, तर सर्व हिंदू बांधवांनी जागृत राहिलं पाहिजे. असे लोक येऊन आपल्या गरीब गोरगरीब बांधवांना आमिष देऊन खोटं धर्माचं प्रेम सांगून आपल्या बांधवांना धर्मांतरित करत आहे. तरी मी या ठिकाणी सर्वांना सांगतो, असं कुठल्याही प्रकारचं जर धर्मांतरण करताना आढळलं तर त्याला विश्व हिंदू परिषद कुठल्याही प्रकारे सोडणार नाही, त्यांचे हातपाय तोडल्याशिवाय आम्ही सुट्टी देणार नाही. जर तुम्ही आमच्या बांधवांना आमिष देऊन किंवा भूलथापांना बळी पाडून जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने धर्मांतर करणार असाल तर विश्व हिंदू परिषदेच्या वतीने तुम्हाला शंभर टक्के चोप देण्यात येईल, असं मी या ठिकाणी बजरंग दल विश्व हिंदू परिषद सांगतो आणि थांबतो. जय श्रीराम.